नमस्कार मित्रांनो, Shauryagatha या चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया Budhbhushan ग्रंथ वाचन या भागाला. त्याआधी थोडक्यात जाणून घेऊया हा ग्रंथ आणि त्याचे लेखक छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल. अफाट मोगल सैन्याशी धैर्याने आणि असामान्य शौर्याने लढा देणारा हा छत्रपती उत्तम साहित्यिक आणि संस्कृतचा उत्तम जाणकारही होता. ज्ञानेश्वरांनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी हा ग्रंथ लिहिला. त्याचसोबत त्यांच्या नखशिखांत, नायिकाभेद, सातशतक या रचना देखील खूप प्रसिद्ध आहेत. हा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी लिहायला सुरुवात केली आणि वयाच्या सतराव्या वर्षी पूर्ण केला. बुध म्हणजे विद्वान, भूषण म्हणजे दागिना असा अर्थ असलेला Budhbhushan ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेल्या या ग्रंथात महाराजांनी प्रशासन कसे चालवावे, काय नियम असावेत याचे विचार मांडले आहेत. Budhbhushan हा स्वतंत्र ग्रंथ नसून यातील अनेक श्लोक संग्रहित आहेत. हा ग्रंथ लिहिण्यापूर्वी संभाजी महाराजांनी महाभारत, कामनंदकीय नीतिसार, विष्णुधर्मोत्तर पुराण, मत्स्यपुराण आदी प्राचीन ग्रंथाचा सखोल अभ्यास केला असला पाहिजे असे तज्ज्ञांचे मत आहे. बुधभूषणमध्ये गरुड, जीभ, शेषनाग, भ्रमर, कुंभ, मीन, उंट, दुंदुभी, निंबवृक्ष, सोने इत्यादी विषयावर तसेच सूर्यसंबंधी, चंद्रसंबंधी, वायुसंबंधी, भ्रमरसंबंधी, हंसासंबंधी, हत्तीसंबंधी, वृक्षासंबंधी देखील श्लोक आहेत. तसेच एकोणनव्वद विषयावर निरनिराळ्या पक्ष्यांची, वृक्षांची उदाहरणे देऊन अन्योक्ती रूपाने व्यंगाचा मोठा खुबीदार वापर या ग्रंथातल्या श्लोकात झाला आहे. असा हा ग्रंथ व त्यातील श्लोकांचे अर्थ आपण पुढील भागात जाणून घेणार आहोत. तर पाहायला विसरू नका आणि आपल्या Shauryagatha या मराठमोळ्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा.